मराठी सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता भरचौकात धारदार शस्त्राने वार नंतर घरी पोहोचून आई आईवडिलांवरही हल्ला तासगाव तालुक्यातील वायफळे येथे पूर्व वैमन्यासातून सहा जणांवर धारदार शस्त्रांनी खुनी हल्ला करण्यात आला बस चौक आणि दलित वस्तीत हा प्रकार घडला हल्ल्यातील जखमींवर भिवघाट येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके चोवीस या तरुणाचा वायफळ येथे दहशतीचे माहितीनुसार वायफळ येथील फाळके कुटुंबियांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून किरकोळ कारणावरून वाद सुरू आहेत याच वादातून या कुटुंबामध्ये बऱ्याच वेळा भांडणं झाली होती भांडणाचं पर्यावसन अनेक वेळा मारामारीत झालं होतं दोन्ही कुटुंबातून एकमेकांवर यापूर्वी ही धारदार शस्त्राने हल्ले झाले आहेत या प्रकरणी असलम सर्व राहणार वायफळे तालुका तासगाव आदित्य गजानन साठे आशिष गजानन साठे दोघेही राहणार कुची तालुका कवटे महाकाळ अशी हल्ल्यातील जखमींची नावे आहेत गेल्या काही वर्षात दोन्ही कुटुंबामधील हा वाद चिघळत चालला होता एकमेकांना बघून घेण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या यातूनच वादावादीचा प्रकार घडत होता हा वाद मिटवण्याचाही बऱ्याच वेळा प्रयत्न झाला मात्र तो अयशस्वी ठरला त्यामुळे दोन्ही कुटुंबातील तणाव दिवसेंदिवस वाढत चालला होता दरम्यान गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान दहा ते बारा जणांची टोळकी दुचाकीवरून बायफळे येथील बस चौकात आली त्या ठिकाणी उभ्या असणाऱ्या ओंकार उर्फ रोहित संजय फाळके याच्यावर या टोळक्यांनी हल्ला चढवला त्यांच्यासोबत सोबत आदित्य आणि आशिष साठे त्यांच्या मामांची दोन मुले होती या दोघांवरही हल्ला करण्यात आला आशिष गंभीर जखमी अवस्थेत चौकातच रक्ताच्या थारोळ्यात पडले होते तर रोहिता आपल्या घराकडे पळून जाण्यात यशस्वी झाला दरम्यान बसस्थानक चौकात बसलेल्या सिकंदर शिकलगार राहणार वायफळे यांच्यावरही या टोळक्याने विनाकारण हल्ला केला त्यांच्या खांद्याला गंभीर जखम झाली आहे दरम्यान आदित्यने आशिष यांच्यावर हल्ला केल्यानंतर हे टोळके भर चौकातून नंग्या तलवारी नाचवत रोहित फाळकी यांच्या घराकडे गेले यामी घरासमोर रोहितवर हल्ला चालवला याचवेळी रोहितचे वडील संजय आई जयसिंह यामध्ये आल्या त्यामध्ये या टोळक्याने धारदार शस्त्राने मारहाण केली सर्वच जण रक्ताच्या थारोळ्यात पडले होते त्यानंतर या टोळक्याने मोटरसायकल वरून धूम ठोकली या घटनेची माहिती मिळताच पोलीस सचिन थोरबोले पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलिसांनी येथे धाव घेतली चौकातील हा हल्ला कैद झाला आहे फुटेज वरून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे हल्ल्यातील सर्व जखमींना भेवघाट येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं उपचारादरम्यान दरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके याचा मृत्यू झाला तर अन्य जखमींवर उपचार सुरू आहेत जखमींपैकी जयश्री फाळके यांना रात्री उशिरा मिरज येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला आहे या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत फिर्याद घेण्याचं काम सुरू होतं तर हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलिसांची पत्के ठिकठिकाणी रवाना झाली आहेत दरम्यान भरचौकात सिनेस्टाईल पद्धतीने झालेल्या या हल्ल्यामुळे वायफळ येथे दहशतीचं वातावरण निर्माण झालं पोलिसांनी गावात बंदोबस्त तैनात केला आहे हल्लेखोरांच्या शोधासाठी तासगाव पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची टीम प्रयत्न करत आहे